नमस्कार, आपलं स्वागत आहे PratimasRecipe24 मध्ये. आज आपण करणार आहे samosa. त्यासाठी आपण पहिलं पीठ मळून घेऊया. इथे 1 वाटी मैदा आहे, हे अर्धी वाटी आहे, 1.5 वाटी मैदा घ्यायचा. हे अजवाइन आहे, हे अजवाइन टाकायचं, थोडंसं मीठ, अर्धा चमचा तूप. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. असं सगळं मिक्स झाल्यानंतर थोडंसं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं. पीठ थोडंसं घट्ट मळायचं, पातळ मळायचं नाही. अशा प्रकारे हे पीठ मळून घेतलं आहे. आता आपण याला एक 5 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण समोस्यासाठी भाजी बनवून घेऊया. इथं मी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडं तेल टाकायचं. तेल गरम झाल्यावर याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं, ठेचलेला लसूण टाकायचा, हिरवी मिरची टाकायची, हे अद्रक टाकायचं, हे सगळं परतून घ्यायचं. आता हा लसूण आणि मिरची चांगलं फ्राय झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये बटाटा टाकूया. हा उकडलेला बटाटा आहे, उकडलेला बटाटा टाकायचा. हे शिजवलेले हिरवे वाटाणे आहेत ते सुद्धा याच्यामध्ये टाकायचे आणि हे मिक्स करून घ्यायचं. हा बटाटा चांगला या तेलामध्ये बटाटा आणि वाटाणा हा चांगला आपला परतून घ्यायचा. आता आपण याच्यामध्ये थोडेसे मसाले टाकूया. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, धन्याची पावडर टाकायची, ही आमचूर पावडर आहे, आमचूर पावडरनं टेस्ट चांगली येते. नंतर ही बडीशेपची पावडर टाकायची, थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे मिश्रण पूर्ण एकजीव करून घ्यायचं. हे मसाले सगळे या बटाट्यामध्ये आणि वाटाण्यामध्ये असे मिक्स झाले पाहिजे. आपल्याला समोस्याचं सारण बनवायचं आहे, हे पूर्ण मसाला याच्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. एक 2-3 मिनिट आपण हे चांगलं परतून घेऊया. आता हे सारण तयार झालेलं आहे, त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करून हे मिश्रण परत असं मिक्स करून घ्यायचं. आता आपलं हे समोस्यासाठी जे सारण आहे ते तयार झालं आहे. आता हे सारण थोडं थंड झालं की आपण समोसे बनवायला घेऊया. आपण आता हे तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. आता हे पीठ चांगलं मुरलेलं आहे, आपण samosa बनवून घेऊया. आता ह्याच्यातला थोडासा गोळा घ्यायचा असा. आता आपण हा गोळा लाटून घेऊया. हा असा उभट लाटायचा, असा गोल नाही लाटायचा. जर खाली हा पीठ चिटकत असेल तर थोडंसं पीठ लावायचं, याला मैदा लावायचा आणि असा लांब लांब आकारामध्ये असं असं लाटून घ्यायचं. अशा प्रकारे आपण हे पीठ लाटून घेतलेलं आहे. आता आपण ह्याचा samosa कसा बनवायचा, ती पारी कशी बनवायची ते बघूया. अशा प्रकारे लाटल्यावर इथं काय करायचं, सुरीनं मध्ये असा कट मारायचा. आता आपण काय करूया, याला शेप देऊया. ही पहिली ही कडा घ्यायची अशी आणि याला असं पाणी लावून घ्यायचं.
हे जे टोक आहे हे याच्यावरती असं चिटकवायचं, असं अशा पद्धतीने हे अशा कडा मिटवून घ्यायच्या. अशा प्रकारे हा कोन असा बनवून घ्यायचा. आता आपण याच्यामध्ये सारण भरूया. हे जे आपण सारण बनवलं होतं ते याच्यामध्ये भरायचं. आता हे सारण याच्यामध्ये भरले. आता या ज्या कडा आहेत या आपल्याला मिटवून घ्यायच्या. अशा प्रकारे आपण या पिठामध्ये असं आपण सारण भरून याला समोस्याचा शेप दिलेला आहे. अशा प्रकारे आपण हे समोसे बनवून घेतलेले आहेत. आता आपण त्यांना तळायला घेऊया. हे तेल तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये समोसे तळून घेऊया. हे समोसे तळत असताना गॅस फास्ट करायचं नाही, मंद आचेवर हे समोसे तळायचे आहेत, म्हणजे ते खरपूस भाजले जातात. आता हा गॅसची आच मंदच आहे, तेल पण गरम आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे समोसे तळायला सोडून देऊया. अशा प्रकारे याच्यामध्ये समोसे तळायचे. आता आपण हे समोसे थोडेसे असे पलटी करून घेऊया आणि यांना मंद आचेवर एकदम खरपूस लाल रंग येईपर्यंत असा तळून घ्यायचा आहे. थोडा वेळ लागतो पण हे समोसे खूप चांगले होतात.
अशा प्रकारे हे आपले समोसे तळून तयार आहेत. असा रंग आला पाहिजे. हा बघा, अशा पद्धतीने आपण हे बाकीचे समोसे पण तळून घेऊया.
अशा प्रकारे आपले हे समोसे तयार आहेत. तुम्ही हे समोसे लाल चटणी, हिरवी चटणी याच्यासोबत खाऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा घरामध्ये समोसे करून बघा, एकदम चांगले होतात. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.